नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Namitalifestyleमध्ये. आणि आज तुम्ही सगळे खुश असताल, स्वस्थ असताल अशी आशा करते. दुपारचा स्वयंपाक करायचा आहे, तो स्वयंपाक सुद्धा मी करून घेते. तर चला आता लगेच मी किचनमध्ये जाते. हे बघा, इकडे अर्धी मी स्वयंपाकाची तयारी करून घेतलेली आहे. मसाला असा मी काढून घेतलेला आहे. आणि स-, रात्री मी असे चणे भिजायला घातले होते. तर आज मी करणार आहे चणा मसाला दुपारच्या जेवणात. तर आता हे चणे अगोदर मी मिठामध्ये उकडून घेते. म्हणजे काय होतं, मिठामध्ये उकडून घेतलं ना तर भाजीला चव चांगली येते आणि थोडेसे चणे ना असे सॉल्टी सॉल्टी लागतात. त्याच्यामुळे मी नेहमी चण्याची भाजी करताना हे मिठामध्ये आधी उकडून घेते. आणि मसाला पण इथे मी कट करून घेतलेला आहे. अ, भांडी वगैरे सगळं मी आवरून घेतलेलं आहे. फक्त आता मला दुपारचं जेवण करायचं आहे. तर चला मी आता हे सर्वात आधी तर, अ, मिठात उकडायला लावते. आता त्यात टाकायचं पाणी, आता टाकायचं थोडं मीठ. आता याच्या आपण दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता इथे आपले चणे उकडतायत तोपर्यंत आपण इथे मसाला भाजून घेऊ. आता सर्वात आधी खोबरं भाजून घेते. आता खोबरं भाजलं, आता खोबरं काढून घ्यायचं. आता टाकून घेते लांबडा चिरलेला कांदा. हे बघा, कांदा सुद्धा आपला परतून तयार आहे. आता ह्याला पण एका प्लेटीत काढून घेते. आता हे भाजलेला कांदा खोबरं आहे ना, चांगलं थंड झालं की मग आता ह्याला मी वाटून घेते. मसाला थंड झाला, आता मी मसाला वाटून घेते. अ, मसाल्यात टाकली थोडीशी कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि एक हिरवी मिरची. आता हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं. वाटण सुद्धा मी वाटून घेतलेलं आहे. आता पटकन मी भाजीला फोडणी देते. कढई गरम झाली की कढईमध्ये टाकायचं तेल. तेल गरम झाले की टाकायचा कढीपत्ता. कढीपत्ता तडतड झाला की टाकायचा घरगुती मसाला दीड चमचा, जिरा पावडर पाव चमचा, धना पावडर पाव चमचा आणि थोडीशी हळद. मसाला आता तेलात चांगला भाजून घ्यायचा. मसाला तेलात भाजला की टाकायचं थोडंसं पाणी. पाणी टाकल्यामुळे काय होतं, चांगली तरी येते. त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि मसाले पण आपले करपत नाहीत. मसाला भाजला की टाकायचं आहे वाटलेलं वाटण. करायचं लगेच चांगलं मिक्स. मसाला चांगला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
हे बघा, मसाला आपला चांगला परतलेला आहे, तेल सुद्धा चांगलं सेपरेट झालेलं आहे. आता ह्याच्यात टाकून घ्यायचे उकडलेले चणे. ते चांगलं परत एकदा मिक्स. थोडंसं टाकायचंय मीठ, कारण मगाशी पण आपण चणे उकडून घेतले तेव्हा पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि टाकायचं थोडासा शेंगदाण्याचा कूट. इथे तयार आहे चण्याची भाजी. आता इथे करून घेते मी चपात्या. तर इथे झालेली आपली भाजी तयार आणि चपात्या सुद्धा झालेल्या आहेत. तर आता मी घेते जेवण करून. तर आता झालेली आहे संध्याकाळ आणि मी झाडलोट करून घेतली, देवाला दिवा सुद्धा लावून घेतला. आणि आता मी जाणार आहे माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा बड्डे आहे, तिकडे जाणार आहे. तिचं बोरनाण सुद्धा आहे. बोरनाण म्हटलं ना की छोट्या छोट्या मुलांची खूप मज्जा येते. तर
आता मी गेलेले आहे बड्डेच्या ठिकाणी, पण बड्डे तर त्यांचा झाला होता, बोरनाणसुद्धा झालं होतं. कारण की मी गिफ्ट्स वगैरे काय घेत बसले त्याच्यामुळे मला उशीर झाला आणि होती बड्डे गर्ल. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.